स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. सध्या माझ्या घरातले सर्व कामं आवरलेले आहेत आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर त्यासाठी भाजीला काय करावं मला सुचत नव्हतं, पण आणि भाजीला पण सध्या काही नाही आहे घरामध्ये. तर मी चालले आहे टेरिसवर. टेरिसवर गेलं ना तर आपल्याला काही ना काही भाजी भेटतेच आणि गार्डनमध्ये मी काही ना काही लावत असते, बाहेर गार्डनमध्ये पण आणि वरती टेरिसवर पण काही ना काही भाज्या असतातच. तर चला आज मी कारले बघणार आहे.
तर आता मी आलेली आहे टेरिसवर. टेरिसवर पाहूया कारल्याच्या वेलीला किती कारले आलेत. तसे तर कारल्याच्या वेलीला नेहमीच कारले येऊन जातात, पण मला काही कारले तोडायला वेळ भेटत नाही, कारण की दुकानात बसायला कोणी नसलं तर मग मला वरती येता येत नाही. कारले येऊन जातात, शेंगा येतात, काकड्या येतात आणि जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी तोडत असते. तर इथे बघा छोटे छोटेच कारले आहेत. या झाडाचे कारले जास्त मोठे होत नाहीत, छोटे छोटेच राहतात. कारल्याची वेलही जास्त मोठी नाही, छोटीच आहे, छोट्याच जागेत पसरलेली आहे, पण कारले खूप आहेत. तर इथे बघू शकतो तुम्ही किती कारले आलेत आणि असे भरपूर कारले येऊन जातात. आणि जर हे कारले लवकर तोडले नाही तर अशा पद्धतीने पिवळे होतात. तर इथे बघू शकतो तुम्ही कारले कसे पिवळे झालेले आहेत बऱ्याच ठिकाणी, पण हे पिवळे झालेले कारले मी तोडत नाही, कारण की हे कारले पक्षी खातात, त्यामुळे मी असेच ठेवते. कारले तोडून झाले. आता काकडीच्या वेलीला एक काकडी दिसत आहे, तीही तोडून घेऊ. दोन दिवसापूर्वी मी दोन काकड्या तोडल्या होत्या, तेव्हा ही काकडी छोटी होती आणि आज बघा किती मोठी झाली. अशा ताज्या फ्रेश काकड्या खायला खूप छान लागतात. ताजे फ्रेश कारले तोडले, काकडीही तोडली. चला आता खाली जाऊ. खाली आल्यानंतर कारले स्वच्छ धुवून घेतले, चिरून घेतले. त्यानंतर त्यामध्ये घातलं एक चमचाभर मीठ. मीठ घातल्यानंतर फोडी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आणि दहा मिनटं असंच ठेवलं. कारले मुरतात तोपर्यंत मी इकडे कारल्यासाठी मसाला तयार करून घेतला. तव्यावर टाकले मुठभर शेंगदाणे, शेंगदाणे भाजून घेतले आणि यासोबतच भाजायचे एक चमचाभर जिरे आणि एक चमचाभर तीळ. अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कडू होत नाही. आणि ही कारल्याची भाजी काळ्या मसाल्यातली नाही बरं का, तर ही वेगळ्याच पद्धतीची आहे. तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी कधी केली का कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करत असते आणि जर भाजी छान झाली तर मग रेसिपी शेअर करते. चला शेंगदाणे, तीळ, जिरं आणि धने छान भाजून झालेत. आता हे काढून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेऊ. शेंगदाणे, धने, जिरे आणि तीळ मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतले. चला आता कारल्याची भाजी करू. तर इथे मी कारले मीठ लावून ठेवले होते, तर कारल्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, कडू पाणी जे असतं ते निघून जातं, त्यामुळे कारले मीठ लावून ठेवायचे आणि त्यानंतर कारले धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने कारले मी धुवून घेतले. अशा पद्धतीने कारल्याच्या फोडींना मीठ लावून ठेवायचं नसेल तर तेलामध्ये परतून घ्यायचे कारले, त्यामुळे सुद्धा कडू होत नाहीत. पण परतून घेण्यासाठी थोडा वेळ लागतो, कमी गॅसवरती परतून घ्यायचे असतात. तर तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, मला लवकर भाजी करायची होती, त्यामुळे मग मी मीठ लावून ठेवले आणि तोपर्यंत मसाला तयार करून घेतला. कारल्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घातलं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचा कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये घालायचा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा.
कांदा छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचे काही मसाले. तर मी इथे मसाले काही जास्त वेगळे मसाले वापरणार नाही, आपले रोजच्या वापरातलेच मसाले आहेत, तरीसुद्धा भाजी वेगळ्या प्रकारची होते. तर मी इथे घालणार आहे दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा भर मटण मसाला, एक चमचा भर कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद. त्यानंतर यामध्ये घालायची अद्रक लसूण पेस्ट चमचाभर आणि आता यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर अशी फोडणीसोबत परतून घेतली ना तर छान लागते आणि भाजी झाल्यानंतर वरूनसुद्धा कोथिंबीर टाकते मी, पण अशी कोथिंबीर फोडणीत परतून घ्यायची, भाजीला छान चव येते. मसाले छान परतून झालेत. आता यामध्ये घालायच्या कारल्याच्या फोडी. कारल्याच्या फोडी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या. मी आज जे कारले ताजे ताजे तोडून आणलेत ना ते कारले खूप कवळे आहेत. तर कारल्याच्या फोडी अशाच कवळ्या असल्या तर एवढ्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आणि वाफेवरती कारले शिजून घ्यायचे, अशी सुद्धा भाजी खूप छान लागते. पण मी आज कारल्याची भाजी रश्याची करणार आहे. तर भाजी घट्टसर होण्यासाठी आणि भाजीची चव अजून वाढण्यासाठी आपण जे शेंगदाण्याचं कूट तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं. तर यामध्ये आपण घातलेले आहे जिरे, तीळ, शेंगदाणे, धणे. तर यामुळे भाजीला वेगळी चव येते. हे शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला या भाजीला रस्सा करायचा नसेल किंवा मग अशीच भाजी सुकी टिफिनला द्यायची असेल तर मग कारले अगोदर शिजवून घ्यायचे मसाल्यामध्ये. मी ज्याप्रमाणे अगोदर सांगितलं होतं मसाल्यामध्ये कारले परतून घेतले आणि ते वाफेवर शिजवून घ्यायचे झाकण ठेवून. त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये मिक्स करायचं. शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये मिक्स केल्यानंतर थोडंसं लिंबू टाकायचं, पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि अशीच सुकी कारल्याची भाजी टिफिनला द्यायची, खूप छान लागते. आता मी इथे भाजीला रस्सा करणार आहे, त्यामुळे मी इथे यामध्ये एक ग्लासभर पाणी घातले आणि आता पाणी घातल्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिट कारल्याची भाजी शिजवून घ्यायची. पाच मिनिट झालेत आणि कारल्याची भाजीसुद्धा छान शिजली. कारले कवळेच आहेत त्यामुळे पटकन कारल्याची भाजी झालेली आहे. आता यामध्ये घालायचा लिंबाचा रस. असा लिंबाचा रस घालण्याची सुद्धा गरज नाही आहे, इतकी छान झाली कारल्याची भाजी. पण लिंबाचा रस घातला तर कारल्याची भाजी कडू लागत नाही आणि छान लागते, त्यामुळे मी थोडासा लिंबाचा रस घालते. जर कारल्याची भाजी सुकी केली तर त्याचबरोबर तुम्ही लिंबाचा रस घालू शकता. कारल्याची भाजी तर खूप छान झाली, ही भाजी अजिबात कडू झालेली नाही. अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करून पहा. आणि जर कारले जाडसर असतील तर थोडीशी कडू भाजी होण्याची शक्यता असते. कारले तर गुणधर्माने कडूच असतात, थोडंफार कडवटपणा असतो. जर तुम्हाला कारल्याची भाजी अजिबातच कडू नको असेल तर त्यामध्ये घालायचं एक इंचभर गूळ. गूळ आणि लिंबू घातलं ना कारल्यामध्ये तर अजिबात भाजी कडू होत नाही. तसं या भाजीमध्ये गूळ घालण्याची काहीच गरज नाही. इथे बघू शकता तुम्ही, मी फक्त लिंबाचा रस घातलाय तरीसुद्धा भाजी खूप छान झाली. भाजी झाल्यानंतर यावरती घातली बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता गॅस बंद करायचा आणि भाजी सर्व करायची.
तर तयार आहे ताज्या फ्रेश कारल्याची भाजी आणि कारल्याची भाजी खूप छान झाली, त्यासोबतच ताजी फ्रेश काकडी.
आणि ही रेसिपी आजची ब्लॉगमध्ये पण शेअर केली मी आणि आवड निवड किचन या चॅनलवरती सुद्धा अपलोड करणार आहे, नक्की पहा. खूप छान झालं कारलं, या सगळेजण जेवायला.
या या थोडं थोडं वाटून खाऊ. पण सवय झाली ना खाण्याची आता कारलं, पहिले सवय नव्हती, असंच वाटायचं की कारलं कडू आहे म्हणून खातच नव्हतं.
हम्म
पण आता त्याची टेस्ट बघितली, चव बघितली, चांगलं झणझणीत आणि भारी होते, खायला सुरुवात केली.
हो, लेटर आले.
धन्यवाद, खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके ओके. कारण की तुमचे पोस्ट आहे ना आज नेमकी.
तर जेवण करता करताच एक खुशखबर आली आणि आज आमचं गुगल ॲडसेन्सचं लेटर आलंय. <laughs>
ये
आता ह्या तिकडं हो चालेल.
आता जेवण केल्यानंतर खोलू, जेवण करा. तर आम्ही जेवण करत होतो आणि जेवता जेवताच दुकानामधून आवाज आला. मी जेवण करता करता उठून गेले, बघितलं तर काय आमचं लेटर आलेलं आहे आणि फायनली आमचं गुगल ॲडसेन्सचं लेटर आले. आमचं तसं लेटर मागच्या महिन्यातच आलं होतं, मागच्या महिन्यात आलं आणि परत वापस गेलं. आम्ही घरी नसायचो, मुलांच्या ऍडमिशनसाठी आम्ही सारखं गावाला जात होतो. तर त्यावेळेस पोस्टमन येऊन गेले आणि मग हे लेटर ते लेटर वापस गेलं. परत आम्ही दुसऱ्यांदा अप्लाय केलं आणि मग तीन तारखेला लेटर आमचं निघालं. मग यांनी परत पोस्टमनला फोन करून सांगितलं, मग आज लेटर शेवटी आमचं पोहोचलं घरी. तर आज आम्हाला खूप खुशी होत आहे. आणि हे लेटर आहे आमचं आवड निवड किचन या रेसिपी चॅनलचं. तर त्या रेसिपी चॅनलवरती आम्ही खूप दिवसापासून मेहनत करत आहोत. तर शेवटी मेहनतीचं फळ आम्हाला मिळालं.
हो,
गुगल ॲडसेन्स लेटर आलं म्हणजे आपला चॅनल एकदम पक्क झाला, <laughs> म्हणजेच अर्निंग सुरू झाली.
ओके झालं, म्हणजे अर्निंग तिथं जमा व्हायला लागली आता आपल्याला जास्त.
हा हम्म तसे आमच्या लेटर याच्यावरती गुगल ॲडसेन्स अकाउंटवरती आमचे डॉलर पडतायत, पण लेटर असल्याशिवाय आपल्याला पेमेंट काढता नाही येत. तर मग आता लेटर आलेला आहे, पण हा लेटरचा पिन आत्ताच मी ऍड करणार नाही ॲडसेन्समध्ये. आता सध्या मुलं घरी नाहीत, तर मुलं सुट्ट्यामध्ये येणार आहेत दोन दिवसांनी, तर मग मुलांच्या हातानेच. तर आमच्या आवड निवड किचन चॅनलला तुम्ही सर्वांनी खूप छान सपोर्ट दिलाय, सपोर्ट केलाय. तसेच याही चॅनलला असाच सपोर्ट राहू द्या. आणि गुगल ॲडसेन्सचं लेटर आलं, आमचं चॅनल मॉनिटाईज झालं, याचं सर्व श्रेय आपल्या युट्यूब फॅमिलीला आहे. आम्ही जेवढी मेहनत करतो तेवढीच तुमची मेहनत आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करता <laughs> त्याबद्दल तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
सपोर्ट केल्याबद्दल तर खूप खूप धन्यवाद. हा हा, हे बघा असंच असतं बघा, चालू शूटिंग मधनं आम्हाला जावं लागत.
दुकानात गिऱ्हाईक आलं वाटतं. तर अशा पद्धतीने आम्हाला दुकानात गिऱ्हाईक आले की जावं लागतं, त्यामुळे मग माझे रेसिपी ब्लॉग काही कंटिन्यू होत नाही, तरी सुद्धा मी चॅनलवरती रेसिपी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. आणि कधी गावाला गेलं मुलांच्या ऍडमिशनसाठी किंवा मग अनेक कारणं असतात, त्यामुळे
अधूनमधून रेसिपीला गॅप पडतो, त्यामुळे मग माझं रेसिपी चॅनल काही सहजासहजी मॉनिटाईज झालेलं नाही. बराच वेळ लागला, बराच उशीर झाला आणि काही काही वेळा तर असा टाइम आला की मला एक एक महिन्याचा गॅप घ्यावा लागला रेसिपीसाठी. सगळ्यांना वाटतं की काय रेसिपी करायची आणि अपलोड करायची, पण इतकं सोपं नाही रेसिपी करणं. जे रेसिपी करतात त्यांना माहीत असतं, माझा पूर्ण दिवस जातो रेसिपीमध्ये. जे रेसिपी करतात त्यांना माहीत असतं किती वेळ जातो. आपल्या रेसिपीची तयारी करावी लागते, अजून व्हिडिओ करावे लागतात, त्याच्यासाठी खूप मेहनत लागते, सहजासहजी होत नाही हे. आणि इतकी मेहनत करून आम्हाला लेटर भेटलं, खूप दिवसांनी भेटलं, खूप उशिरा का होईना भेटलं, तेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आमचं चॅनल मॉन लेटर आलेले त्याबद्दल आम्ही आज खाणार आहोत क्रीम बिस्किट.
हा, स्वतःच्याच हाताने आम्ही स्वतःच गोड तोंड करतोय आणि तुम्हाला गोड गोड शुभेच्छा देतोय.
हा, कारण की आता उशीर झालाय, आता मी रेसिपी काही करणार नाही. संध्याकाळचा वेळ झाला तर मग क्लिअर शूटिंग येत नाही, त्यामुळे मी संध्याकाळी रेसिपी करत नाही.
हम्म.
आमचं काही मोबाईलवरती शूटिंग असतं तर त्यामुळे.
छान आहे.
तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.